नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत अगदी भरपूर लेयर्स असलेले चिरोटे कसे बनवायचे, ते सुद्धा पाक न करता अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी मैदा चाळून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला अगदी किंचितसे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 1-2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तूप देखील वापरू शकता. इथे मी 1-2 चमचे तेल वापरलेलं आहे. आता तेल घातल्यानंतर आपल्याला हे हाताने मैदा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला हा मैदा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपला हा मैदा चांगला मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडे थोडे पाणी घालत याचा एक घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी अगदी थोडेसे पाणी सुरुवातीला यामध्ये घातलेलं आहे आणि यानंतर पुन्हा एकदा अगदी थोडे पाणी घालून याचा एक घट्ट गोळा आपण इथे तयार करून घेणार आहोत. आता इथे आपण याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला एक प्लेट ठेवून किंवा एक वाटी ठेवून असेच एक 10 ते 15 मिनिटांसाठी मैदा छान असा भिजण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचा आहे. आता इथे मी यावरती वाटी ठेवून एक मैदा 15 ते 20 मिनिटांसाठी छान असा भिजत ठेवून देते.
आता एक 15 ते 20 मिनिटांनंतर मैदा इथे छान असा भिजलेला असेल. आता आपण हा मैदा थोडासा या पद्धतीने मळून घेणार आहोत, जेणेकरून तो एकसारखा असा तयार होईल. आता या गोळ्याचे आपल्याला 3 गोळे तयार करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला इथे आपल्याला हाताला थोडासा मैदा लावून घ्यायचा आहे किंवा तुम्ही इथे तेल देखील लावू शकता. आता या गोळ्याचे आपण 3 गोळे छोटे छोटे तयार करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता इथे आपण खाईचा रंग वापरणार आहोत. इथे मी तीनही गोळ्यांमध्ये खाईचा रंग वापरणार आहे. सुरुवातीला इथे मी हिरवा रंग वापरलेला आहे. आता यानंतर दुसऱ्या गोळ्यावरती मी पिवळा कलर घालून घेतलेला आहे आणि तिसऱ्या गोळ्यावरती इथे आपण लाल कलर वापरणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही कलर घेतला तरीसुद्धा चालेल. आता आपण हे तिन्ही गोळे जे आहेत ते चांगले मळून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये कलर हा चांगला मिक्स होईल. आता इथे आपण सुरुवातीला पिवळा कलर मिक्स करून घेऊयात आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा गोळे इथे तयार करून घेणार आहोत. आता इथे मी तीनही गोळे तयार करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका वाटीमध्ये मी 2 चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. तूप थोडेसे कोमट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे मैदा घालायचा आहे आणि हा चांगला आपल्याला या तुपामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने याची पेस्टही तयार होईल. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. या पद्धतीने इथे आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण ह्या तीनही गोळ्यांचे लहान लहान गोळे तयार करून घेणार आहोत. एका गोळ्याचे 3 गोळे इथे आपल्याला तयार करायचे आहेत. सुरुवातीला इथे मी लाल गोळ्याचे 3 गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि याच पद्धतीने पिवळा आणि हिरव्या कलरचे देखील गोळे तयार करून घेणार आहोत. आता इथे आपण प्रत्येक कलरचे 3 गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता सुरुवातीला इथे आपल्याला एक गोळा घेऊन इथे आपल्याला पातळ अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जाड आपल्याला इथे ही पोळी लाटून घ्यायची नाही. थोडासा मैदा लावून या पद्धतीने इथे आपल्याला पातळ अशी पोळी इथे लाटून घ्यायची आहे.
आणि याच पद्धतीने इथे आपल्याला बाकीच्या सर्व गोळ्यांच्या पातळ अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता इथे मी सर्व पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि एका साईडला इथे आपण ठेवून दिलेल्या आहेत. यानंतर सर्वात अगोदर इथे मी एक पोळी लाल कलरची घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला हा साठा लावून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा बोटाने छान असा साठा या पोळीवरती पसरवून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी हलक्या हाताने आपल्याला हा साठा या पोळीवरती छान असा पसरून घ्यायचा आहे. यानंतर यावरती आपल्याला थोडासा मैदा घालून घ्यायचा आहे. आता मैदा घातल्यानंतर यावरती आपल्याला दुसरी पोळी आपण यावरती ठेवून देणार आहोत. इथे मी पिवळ्या कलरची पोळी यावरती ठेवून दिलेली आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कोणत्याही कलरची पोळी यावरती ठेवू शकता. आणि पुन्हा एकदा आपल्याला यावरती मैद्याचा साठा या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. आणि साठा लावून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला यावरती थोडासा मैदा टाकून घ्यायचा आहे. आणि याच पद्धतीने प्रत्येक पोळीवर या पद्धतीने साठा लावून प्रत्येक पोळी ठेवून घ्यायची आहे. इथे मी सर्व पोळ्या एकमेकावर ठेवून लेयर्स तयार करून घेते. आता इथे आपण सर्व पोळ्या एकावरती एक ठेवून लेयर्स तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथे आपण या पद्धतीने याचा रोल तयार करून घेणार आहोत. रोल तयार करताना इथे आपल्याला अगदी सावकाशपणे तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्या लेयर्स ज्या आहेत त्या चांगल्या बसल्या जातील. हाताला थोडेसे पीठ किंवा तेल तुम्ही इथे लावून घेऊ शकता. आणि या पद्धतीने इथे आपल्याला याचा रोल अगदी अलगद हाताने तयार करून घ्यायचा आहे. आता इथे आपण रोल तयार करून घेतलेला आहे आणि एका सुरीच्या साहाय्याने आपल्याला दोन्ही बाजूचे काठ हे या पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्हाला हव्या त्या साईजचे तुम्ही इथे गोळे कट करू शकता. इथे मी मीडियम साईजचे गोळे कट करून घेतलेले आहेत. आता आपण यामधील एक गोळा काढून पाहूयात. पाहू शकता तुम्ही याच्या लेयर्स ज्या आहेत त्या अतिशय छान अशा आलेल्या आहेत. आता इथे आपण हे सर्व गोळे एका प्लेटमध्ये साईडला काढून ठेवणार आहोत. यानंतर इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यामध्ये 1-2 वेलची घातली तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
इथे मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे एका साईडला ठेवून देणार आहोत. आता यानंतर यामधील गोळा इथे आपल्याला एक घ्यायचा आहे आणि यावरती अगदी थोडासा मैदा घालून हलक्या हाताने आपल्याला हे लाटणे या पद्धतीने या पारीवर फिरवायचे आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी हलक्या हाताने लाटणे फिरवल्यामुळे याच्या ज्या लेयर्स आहेत त्या छान अशा सुटल्या जातात. आता आपण एका साईडला कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हे चिरोटे तेलामध्ये छान असे सोडायचे आहे आणि या पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही मस्त अशा लेयर्स इथे तेलामध्ये सुटलेल्या आहेत. आता 1-2 मिनिटांनंतर आपण हे पलटी करून घेणार आहोत. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व चिरोटे तयार करून घेणार आहोत. आता आपण हे चिरोटे पाकात न घालता यावरती पिठी साखर या पद्धतीने घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, ज्यावेळी चिरोटे गरम गरम असतील त्याचवेळी यावरती आपल्याला पिठी साखर घालायची आहे, जेणेकरून पिठी साखर यामध्ये छान अशी मुरली जाईल आणि दोन्ही साईडनी इथे आपल्याला ही पिठी साखर यावरती घालून घ्यायची आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच खुसखुशीत चिरोटे करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.